दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार. नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी वांगणी शहराच्या वतीने परिसरातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वांगणी ग्रामपंचायत कार्यालयाशेजारील माऊली संप्रदाय मंडळ या ठिकाणी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आरोग्य तपासणीसोबतच मोफत नेत्र तपासणी देखील करण्यात आली, सोबतच मोफत औषधं देखील वाटप करण्यात आली. भारतीय जनता पार्टी वांगणी शहर आणि जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र तसेच श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय झडपोली यांच्या संयुक्त विद्यमाने या मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण भागातील एकही रुग्ण हा पैसे नाहीत म्हणून आरोग्यापासून दगावू नये यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था गेले अनेक वर्ष काम करते. जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून गावपाड्यावर जाऊन रुग्णांची तपासणी केली जाते. नुकताच वांगणी येथे मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी अनेक तपासण्या मोफत ठेवण्यात आल्या होत्या, त्याचा नागरिकांनी देखील चांगल्या प्रकारे लाभ घेतला. यावेळी एकूण दोनशे बेचाळीस नागरिकांची तपासणी करण्यात आली. त्यात जनरल तपासणी दोनशे अठ्ठावीस नागरिकांनी करून घेतली. त्याचप्रमाणे दोनशे दहा नागरिकांनी डोळे तपासणी करून घेतली, ज्यामध्ये वीस नागरिकांना मोतीबिंदूचे निदान झाले असून त्यांच्यावर मोफत शस्त्रक्रिया केली जाणार आहे. यासह पाच रुग्णांवर इतर आजारांच्या शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. डोळे तपासणीनंतर आवश्यक असणाऱ्या नागरिकांना मोफत चष्मे देखील वाटप करण्यात आले. यासोबतच मधुमेह, ई सी जी, रक्तदाब यांसारख्या चाचण्या मोफत करण्यात आल्या. यावेळी आवश्यक रुग्णांना मोफत औषधे देखील देण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टी वांगणी शहर अध्यक्ष सचिन शेलार, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भानुदास शेलार, पंचायत समिती माजी सदस्य नाना जाधव, वांगणी ग्रामपंचायत सरपंच वनिता आढाव, माजी सरपंच विजय पावसकर, माजी सदस्य मनोहर शेलार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य अभिजित शेलार, सर्वस्वी मयेकर, शीतल झांजे, मंगेश काळे, अमित शेलार, रुपेश गवळी, योगेश गायकवाड, ईश्वर शेलार, अक्षय पिरकड, छाया गायकवाड यांच्यासह महेंद्र म्हसे, प्रणव शेलार, भूषण आढाव, तुषार क्षीरसागर, दत्ता कांबरी, रमेश मयेकर, गणपत निरगुडा आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच जिजाऊ संस्थेचे सज्जान जमदरे आणि संस्थेचे रुग्णालयातील इतर सहकारी देखील उपस्थित होते.
प्र सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि ग्रामपंचायत वांगणीचे सरपंच सर्व सदस्य यांचे मनपूर्वक धन्यवाद. आज जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थापक आदरणीय निलेशजी भगवान सांबरे साहेब आणि आपली ग्रामपंचायत वांगणी यांच्या संयुक्त विद्यमानाने हा आपण आरोग्य शिबिर संपन्न करत आहोत. या शिबिराला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला या आपल्या सरपंच ताई सचिनदादा यांच्या माध्यमातून दिसत आहे. या शिबिरामध्ये आलेल्या प्रत्येक रुग्णाची आपण तपापासणी करणार आहोत. त्या तपासणीनंतर पुढील उपचारासाठी मग एखादा रुग्णाला शस्त्रक्रिया ऑपरेशन करायचं असेल तेही या आपल्या संस्थेच्या माध्यमातून पूर्णपणे मोफत करून देणार आहोत. जे काही मोतीबिंदूचे शस्त्रक्रिया निघणार आहेत त्यांनाही मोफत शस-, मोतीबिंदू शस्त्रक्रिया या संस्थेच्या माध्यमातून करून देणार आहोत. ज्या रुग्णांना दिसत नाही, जवळचं कमी दिसतं, अशा रुग्णांना मोफत आपण चष्मे सुद्धा इथे अवेलेबल केलेले आहेत. काही रुग्णांना मेडिकल इथं अवेलेबल केलेलं आहे आणि हे सर्व उपचार आपण या संस्थेच्या माध्यमातून मोफत देणार आहोत.
प्रथम तर सर्व जे इथशी सरपंच आणि सर्व मान्यवर उपस्थित राहिलेले आहेत आणि सर्व पेशंट इथशी आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी सर्वांचं इथशी हार्दिक स्वागत करतो. जे हा जो जिजाऊ सामाजिक श- श- शैक्षणिक सामाजिक संस्था आणि भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने जो शिबिर आयोजित केलेला आहे, त्याचा मूळ उद्देशच तो आहे की सर्व वांगणीमधील नागरिकांना त्याच्या आरोग्यासाठी सर्व सुविधा झाली पाहिजे. आणि मेन म्हणजे जे इथे काही लोक कसे नुसतं आरोग्य शिबिर करायचं म्हणून करतात, आपण अशा पद्धतीने शिबिर आयोजित केलेलं आहे तर इथून मोठी शस्त्रक्रिया जरी असेल तरी जी आपली श- जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आहे निलेश सांबरे साहेबांची, ती आपल्याला तिकडे जाऊन पूर्ण त्यांचं ऑपरेशन आणि जे मोठे मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल तरी किंवा दुसरा किडनी किंवा कॅन्सर संदर्भात पण काही असेल तर ते तिकडे करणार आहेत. त्याच्यामुळे त्याची इथं नोंद घेतली जाईल आणि तिथून पुढे ते पेशंटला तिकडे जाऊन त्याची सर्व शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार करतील अशी मला आशा आहे.
मी नागरिकांना असं आवाहन करेन की जास्तीत जास्त ह्या आरोग्य शिबिराचा फायदा घेण्यात यावा. कारण कसं माहितीये का, महिला वर्गांना तर माझी जास्त विनंती राहील, महिला वर्ग ह्या कोणत्याही आपल्या त- आरोग्याच्या सुविधाकडे अजिबात दुर्ल दुर्लक्ष करतात. का तर त्यांनी काही झालं दुखणं खुपणं की जाऊ दे थोडंसं आहे नॉर्मल, दुर्लक्ष करतात. तर माझी नम्र विनंती जास्तीत जास्त महिलांना राहील की तुम्ही येऊन इथे चेकअप करावे.
Like, comment, share and subscribe.